नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज मी तुमच्या समोर अतिक्रमणासंबंधीचा एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की आपण अतिशय कष्टाने पैसे जमवतो आणि जमवलेल्या पैशातनं आपण संपत्ती बनवतो. ती संपत्ती असते जमिनीची, ती संपत्ती असते घराची. परंतु अनेकदा आपल्या जमिनीवर अतिक्रमण केलं जातं आणि अतिक्रमण करणारा माणूस हा तुमचा शेजारीच असू शकतो, त्याची जमीन शेजारी असू शकते आणि अशा केसेस खूप होतात. परंतु त्यामुळे आपली महत्त्वाची जी मालमत्ता असते ती आपल्या हातातून जाण्याचा संभव निर्माण होतो. ती तशी हातातून जाऊ नये म्हणून तुम्हाला ही माहिती देण्यासाठी मी आले आहे की तुम्हाला कोणते कायदे माहिती असले पाहिजे, तुम्हाला कोणत्या महत्त्वाच्या केसेस माहिती असल्या पाहिजेत आणि हे जर तुम्हाला सगळं माहिती असेल तर तुम्ही तुमच्या जमिनीवरील शेजाऱ्याने केलेलं अतिक्रमण सहज काढू शकाल. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉनही दाबावा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तुमच्या जमिनीवर अथवा तुमच्या मालमत्तेवर जर शेजाऱ्याने अतिक्रमण केलं असेल तर सर्वप्रथम हे लक्षात घ्या की त्याला ताबडतोब थांबवण्यासाठी तुम्हाला दिवाणी प्रक्रिया संहिता म्हणजे सिव्हिल प्रोसिजर कोडच्या जे 1908 साली झालेले आदेश 9 आणि नियम 1 व 2 अंतर्गत कायमस्वरूपी किंवा तात्पुरता मनाई आदेश कोर्टाकडनं, दिवाणी न्यायालयाकडनं आणावा लागेल आणि त्यासाठी तुम्हाला खटला दाखल करता येतो. अतिक्रमण करणाऱ्याला तुमच्याच जमिनीवर बांधकाम किंवा इतर कोणतीही ऍक्टिव्हिटी, कोणतेही काम करण्यास तुम्हाला प्रतिबंध करण्याचा अधिकार आहे आणि तो आदेश तुम्ही न्यायालयाकडे मागू शकता. आणि या संबंधीचा अतिशय महत्त्वाचा एक जो लँडमार्क खटला आहे तो आहे के के वर्मा विरुद्ध भारत सरकार. 1954 साली दिलेला हा जो खटला आहे, या निर्णय दिलेला हा जो खटला आहे के के वर्माचा, या निर्णयामध्ये मालकी हक्काचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. मूळ जो मालक असतो त्याच्या मूळ मालकी हक्काला दुजोरा देणारा आणि ते मूळ मालकी हक्क कसं महत्वाचं आहे हे या खटल्यामध्ये सांगितलं आहे. तसेच कायदेशीर प्रक्रियेशिवाय अतिक्रमण करणाऱ्याला जमीन ताब्यात घेता येत नाही हे देखील या खटल्यात सांगितलं आहे. म्हणून ही जी पहिली पायरी आहे की दिवाणी प्रक्रिया संहितेनुसार तुम्हाला दिवाणी न्यायालयाकडे जायला पाहिजे या खटल्याच्या नुसार. दुसरी जी तुमचं स्टेप असेल किंवा दुसरं जे तुमचं पाऊल असेल ते म्हणजे तुम्हाला filing a suit for declaration and possession. Specific Relief ऍक्टच्या section 34 नुसार तुम्हाला तुमच्या जमिनीचा ताबा मिळवण्यासाठी किंवा तुमच्या जमिनीवर तुमचाच मालकी हक्क आहे हे सिद्ध करण्यासाठी कोर्टाकडे तुम्ही अर्ज करू शकता, दावा दाखल करू शकता आणि कोर्ट असं डिक्लरेशन करू शकतो, असं घोषणा करू शकतो की ती जमीन, जी जमीन ज्याच्यावर आता अतिक्रमण केलेलं आहे तुमच्या शेजाऱ्यांनी, त्याचा मूळ मालक हे तुम्हीच आहात आणि तो अतिक्रमण करणारा नाही हे घोषित करण्याचा अधिकार कोर्टाचा आहे. परंतु कोर्टाकडे जाण्यासाठी तुम्हाला स्पेसिफिक रिलीफ ऍक्टच्या सेक्शन 34 नुसार दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागतो आणि तसा दावा तुम्ही दाखल केल्यानंतरच कोर्ट त्या मूळ जमिनीचे मालक तुम्हीच आहात हे घोषित करू शकतात. आणि एकदा कोर्टाने ते घोषित केल्यावर त्याच्या मालकी हक्काचा प्रश्न मिटतो आणि जो माणूस आहे तो अतिक्रमणदार आहे हे सिद्ध होतं. सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात घ्या की सेक्शन 34 नुसार जेव्हा तुम्ही असा दावा कराल तेव्हा त्या दाव्यामध्ये तुम्हाला त्या जमिनीचं पजेशन मिळावं असा देखील तुम्हाला त्यामध्ये कोर्टाला विनंती करावी लागते. ही विनंती करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे सेक्शन 34 नुसार तुम्हाला स्पेसिफिक रिलीफ ऍक्टच्या सेक्शन 34 नुसार हा दावा करणं, ताबडतोब करणं हे बंधनकारक आहे, आवश्यक आहे. आणि हे जर तुम्ही केलं तर तुम्हीच त्या जमिनीचे मूळ मालक आहे याची घोषणा कोर्टात करू शकतो. तिसरी जी पायरी आहे ती पायरी आहे eviction under the Land Revenue Code. लक्षात घ्या, महसुलाची जी संहिता असते, लँड रेव्हेन्यू कोड, जमीन महसुलाची जी संहिता असते ती प्रत्येक राज्यामध्ये थोडी थोडी त्याच्यामध्ये बदल आहेत आणि काही राज्यांनी मात्र त्यांच्या लँड रेव्हेन्यू कोडमध्ये म्हणजे जमीन महसूल संहितेमध्ये अशा काही तरतुदी केल्या आहेत की त्या तरतुदींचा वापर करून अतिक्रमणदाराच्या विरुद्ध तुम्ही सरकारी अधिकाऱ्याकडे म्हणजे कलेक्टरकडे म्हणा, सर्कलकडे म्हणा किंवा लँड रेव्हेन्यू जे अधिकारी असतील त्यांच्याकडे दावा दाखल करून तुम्ही अतिक्रमणदाराची तक्रार करू शकता. आणि काही राज्यांच्या मध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्यानुसार त्यांना रिलीफ देखील मिळतो. अतिक्रमणदार हा अतिक्रमणदार आहे हे सिद्ध तुम्हाला करता येतं. आणि त्यासाठी तुम्हाला हा खटला लक्षात ठेवला पाहिजे. हरियाणा सरकार विरुद्ध मुकेश कुमार हा लँडमार्क खटला आहे. 2011 साली सुप्रीम कोर्टाने याचा निर्णय दिला आहे आणि सुप्रीम कोर्टाने निर्विवादरित्या सांगितलेलं आहे की जो अतिक्रमणदार आहे तो कुठल्याही परिस्थितीत सरकारच्या किंवा खाजगी जमिनीवर अतिक्रमण करू शकत नाही. अतिक्रमण करणं हा त्याचा अधिकार नाही आणि जर त्यांनी तसं अतिक्रमण केलं तर तो लीगल प्रोटेक्शन म्हणजे कायद्याकडे जाऊन स्वतःचं संरक्षण करू शकत नाही. त्यामुळे ही जी तिसरं जे पाऊल आहे त्याच्यामध्ये हरियाणा सरकार विरुद्ध मुकेश कुमार आहे हा खटला देखील तुम्ही नेमका लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्या जमिनीवर जर तुमच्या शेजाऱ्याने अतिक्रमण केलं असेल तर ते देखील तुम्ही लँड रेव्हेन्यू कोडमध्ये जर तशी तरतूद असेल तर तुम्ही तक्रार करू शकता, हे लक्षात घ्या. चौथी जे तुमचं पाऊल आहे ते आहे क्रिमिनल ट्रेसपास. हा क्रिमिनल ट्रेसपास हा गुन्हा आहे, म्हणजे दुसऱ्याच्या संपत्तीमध्ये जर आपण गेलो किंवा कुठलाही माणूस तिसऱ्या व्यक्तीच्या संपत्तीमध्ये जर गेला तर त्याला ट्रेसपास म्हणतात. परंतु त्यासाठी गुन्हा करण्याच्या उद्देशाने, दुसऱ्याला त्रास देण्याच्या उद्देशाने, चोरी करण्याच्या उद्देशाने किंवा दुसऱ्याला मारण्याच्या उद्देशाने त्या माणसाने जर तो गेला तर त्याला फौजदारी गुन्हा असं म्हणतात. आणि फौजदारी गुन्हा झाला तर फौजदारी गुन्ह्याची तक्रार पोलिसांच्याकडे करता येते. त्यासाठी तुरुंगवासाची आणि आर्थिक दंडाची देखील तरतूद आहे. आता तुमच्या संपत्तीमध्ये, तुमच्या जमिनीमध्ये एखादा माणूस जर आला आणि तो जरी टेम्पररी पिरियडसाठी असेल, म्हणजे तात्पुरत्या काळासाठी जरी तो तुमच्या जमिनीवर आला असेल तरी देखील तुम्ही त्याला क्रिमिनल ट्रेसपास असं संबोधून त्याची ताबडतोब तक्रार करायला विसरू नका. आणि त्यासाठी हा खटला लक्षात ठेवा, कृष्णराम महाले विरुद्ध शोभा व्यंकटराव 1979 हा जो खटला आहे हा अतिशय महत्वाचा आहे. आणि या खटल्यामध्ये असं निर्विवादपणे सांगून ठेवलं आहे की temporary unlawful occupation amounts to trespass and can be legally challenged. म्हणजे तुमच्या जमिनीवर तात्पुरतं का होईना एखाद्या माणसाने जर अतिक्रमण केलं असेल तर तो फौजदारी गुन्हा आहे आणि त्याची तक्रार तुम्ही करू शकता. हे तुमचं चौथं पाऊल असलं पाहिजे. त्यानंतर Legal Action under Limitation Act 1963 अतिशय महत्वाची तरतूद आहे. ह्या तरतुदीमध्ये असं सांगून ठेवलेलं आहे की मूळ मालकाकडून कोणताही आक्षेप न होता जर एखादा अतिक्रमणदार 12 वर्षापेक्षा जास्त काळ मूळ मालकाच्या जमिनीवर ताबा ठेवून असेल तर अशा प्रसंगात या कायद्याच्या कलम 27 नुसार ॲडव्हर्स पजेशनच्या तत्वानुसार तो जमिनीवर मालकी हक्काचा दावा सांगू शकतो आणि त्याला प्रतिबंध करण्यासाठी मूळ मालकाने 12 वर्षाच्या आत त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करणं आवश्यक आहे. त्याला प्रतिबंध करण्यासाठी पावलं उचलणं आवश्यक आहे. आणि हे जे कलम 27 आहे लॉ ऑफ लिमिटेशनचं, तर याच्यामध्ये जे 12 वर्षाचा जो पिरियड आहे अतिशय महत्वाचा आणि त्याच्या संबंधीचा निर्णय आहे तो अमरेंद्र प्रताप सिंग विरुद्ध तेज बहादूर प्रजापती हा सर्वोच्च न्यायालयाने 2004 साली दिलेला आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने सांगून ठेवले की adverse possession can be claimed only if there is open, continuous and hostile possession against the true owner. म्हणजे जो अतिक्रमणदार आहे त्याने जर तुमच्या जमिनीवर ताबा मिळवला असेल तर तो ताबा सतत कंटिन्युअस असला पाहिजे, तो होस्टाईल असला पाहिजे आणि तो ताबा त्याचा ओपन असला पाहिजे. तर अशा पद्धतीचा ओपन, होस्टाईल आणि कंटिन्युअस पद्धतीचा ताबा जर एखाद्या अतिक्रमणदाराचा असेल तर आणि तरच तो तुमच्या अतिक्रमणदार तुमच्या जमिनीच्या मालकी मला मिळाली पाहिजे असं या कलम 27 नुसार करू शकतो. परंतु अशा अतिक्रमणदाराला आपल्याला जर प्रतिबंध करायचा असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, याच कायद्यानुसार हे लक्षात घ्या. या कायद्याच्या तरतुदीनुसार तुमच्याकडनं जमीन मालक, मूळ मालक म्हणून अशी अपेक्षा आहे की पहिली गोष्ट म्हणजे की सर्वे the property आणि सरकारी शासकीय सर्वेअर जो असतो त्याच्याकडे तुम्ही अर्ज करून आपल्या जमिनीच्या बाउंड्रीज ताबडतोब निश्चित करा आणि आपली जमिनीचा जो दावा आहे त्याच्यासाठी हे सर्वे करणं आवश्यक आहे. दुसरं पाऊल म्हणजे सेंड अ लीगल नोटीस. तुम्ही ताबडतोब एक लीगल नोटीस त्या अतिक्रमणदाराला पाठवा आणि ती जी लीगल नोटीस असेल ती लीगल नोटीस ही तुम्हाला कोर्टामध्ये तुमच्या बाजूनी तुम्ही त्याला प्रतिबंध केलेला आहे याचा पुरावा म्हणून वापरता येतो. तुम्हाला तुमचं जर तिसरं जे पाऊल आहे ते you have to file a complaint with the local authorities, म्हणजे म्युन्सिपल आणि रेव्हेन्यू अथॉरिटीजकडे तुम्हाला त्यांची तक्रार देखील करणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. जे जे शक्य आहे ते ते तुम्ही करा आणि त्यांच्याकडनं देखील जर तुम्हाला काही रिलीफ मिळत असेल तर त्याचा देखील प्रयत्न तुम्हाला करायला हवा. चौथं जे तुमचं पाऊल आहे लॉ ऑफ लिमिटेशनच्या नुसार, त्याच्यामध्ये अप्रोच the court, म्हणजे तुम्ही दिवाणी न्यायालयाकडे जाऊन इंजंक्शनसाठी म्हणजे प्रतिबंध करण्यासाठी एक दावा दाखल करा. पाचवं जे पाऊल आहे ते असं आहे की ऑप्ट फॉर अल्टरनेटिव्ह डिस्प्यूट, म्हणजे लोकायुक्तांच्याकडे म्हणजे लोक अदालतमध्ये जाऊन तुम्ही मीडिएशन म्हणजे मध्यस्थी करून घ्या, आर्बिट्रेशन करून घ्या आणि त्याला तुमच्या जमिनीमधनं काढून टाका. मालमत्तेवरील अतिक्रमणामुळे दीर्घ कायदेशीर वाद निर्माण होऊ शकतात हे आपल्याला माहिती आहे, परंतु भारतीय कायद्यातील तरतुदी योग्य आणि मूळ मालकाला सहाय्यकारी असून त्यांच्या मालकी हक्काचं रक्षण करण्यास समर्थ आणि अत्यंत प्रभावी आहे. वेळेवर कारवाई, कायदेशीर हस्तक्षेप आणि महत्त्वाच्या निकालांचे ज्ञान यामुळे मालमत्तेच्या हक्काचे तुम्ही प्रभावीपणे संरक्षण करू शकता. जर तुम्हाला अतिक्रमणाचा सामना करावा लागत असेल तर तुमच्या केसमधील तपशिलांवर आधारित सुयोग्य कारवाई करण्यासाठी कायदेशीर तज्ज्ञांचा सल्ला विनाविलंब घ्यावा असं माझं मत आहे. धन्यवाद शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटूया, परंतु तत्पूर्वी माझा Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील.